मी शेतकरी बोलतोय. मी शेतकरी, या भूमीचा लेक. माझ्या करीतले घामाचे थेंबच या देशाला जगवतात. आज मी स्वतःच्या मनातील वेदना, स्वप्ने आणि संघर्ष व्यक्त करण्यासाठी बोलतोय. शेतकरी म्हणजे फक्त नांगर धरून पेरणी करणारा माणूस नाही, तो निसर्गाशी रोज झुंजणारा खरा योद्धा आहे. माझ्या प्रत्येक श्वासात शेताची माती आहे आणि माझ्या प्रत्येक परिश्रमात देशाच्या अन्न सुरक्षेची उभारणी आहे. पहाटेच्या पहिल्या किरणांपासून दिवसाची सुरुवात होते. दवबिंदूचा स्पर्श झाला की माझं मन प्रसन्न होतं. पण त्याचवेळी मनात अनेक चिंता डोकावत असतात. पाऊस पडेल का? वीज मिळेल का? पिकांना किडींचा प्रादुर्भाव तर होणार नाही ना? कधी कधी निसर्ग माझ्यावर कृपावंत होतो, तर कधी कधी त्याचाच कोप जगण्याला प्रश्नचिन्ह लावतो. परंतु तरीही मी थांबत नाही, कारण देशातील प्रत्येक घरात भरलेली तांदळाची भाकर माझ्या हातानेच तयार होते. ही जाणीव मला पुन्हा उभं करते. माझा घाम मातीमध्ये मिसळतो आणि त्या मातीचं सोन्यात रूपांतर होतं. पण या सोन्याला बाजारात योग्य भाव मिळेलच याची खात्री नसते. बाजारभावाच्या चढउतारांनी मन हेलावून जातं. कष्टाने उगवलेलं पीक रस्त्यावर पडून राहताना पाहिलं की मन रडतं. कधी कधी वाटतं, आपल्या श्रमाला खरोखर किंमत आहे का? जगातील प्रत्येक नागरिक माझ्या कष्टावर जगतो, पण माझ्याच घरात भरपूर अन्न नसतं. ही किती विडंबनाची गोष्ट. पण या सगळ्यातही आशेचा एक किरण मला सतत पुढे नेत राहतो. माझ्या मुलांच्या हातात पुस्तकं पाहिल्यावर वाटतं, आमची पिढी संघर्षांनी भरलेली आहे, पण पुढील पिढी ज्ञानाच्या जोरावर उन्नती करेल. माझे शेत हे माझे मंदिर आहे आणि पीक हे माझे देव. त्यांची पूजा म्हणून मी श्रम करतो. शेतकऱ्याला फक्त मदतीची गरज नाही, त्याला योग्य पायाभूत सुविधा, बाजारपेठेतील स्थिरता, तंत्रज्ञानाची साथ आणि सामाजिक मान सन्मानच हवा आहे. शेतकरी हा विनंती करणारा हात नाही, तो जगाला अन्न देणारा हात आहे. माझ्या मेहनतीचे मूल्य समाजाने ओळखले तर माझ्या मनोगताला अर्थ प्राप्त होईल. आज मी एकच विनवणी करतो, शेतकऱ्याला फक्त अन्नदाता म्हणून गौरवू नका, त्याला त्याच्या श्रमाची खरी किंमत द्या. पेरणीपासून उत्पन्नापर्यंतचा प्रवास सोपा करा, कारण शेतकरी जिवंत असेल तरच देश जिवंत राहील. शेवटी मी शेतकरी म्हणून अभिमानाने सांगतो, माझ्या घामात अन्न आहे, माझ्या हातात भविष्य आहे आणि माझ्या दोन्ही डोळ्यात देशाचं स्वप्न आहे. या स्वप्नासाठी मी रोज लढतो, रोज पडतो आणि पुन्हा उभा राहतो, कारण मी शेतकरी आहे, देशाच्या जीवनाचा खरा पाया. धन्यवाद.